आपत्कालीन परिस्थितीमध्ये अडकलेल्या व्यक्तीला कसा त्याचा जीव वाचावा यासाठी सरांनी आधी आम्हाला तात्विक भागांमध्ये शिकवलं. त्याचप्रमाणे त्यानंतर प्रॅक्टिकल सेक्शन त्यांनी सरांनी जे घेतलं ते अतिशय चांगलं होतं. म्हणजे स्वतः स्वतः सरांनी आम्हाला सी पी आर कसं द्यायचं, त्यानंतर त्या ट्रायंग्युलर पट्टीचा वापर कसा करायचा, बँडेज पट्टीचा वापर कसा करायचा, त्याचे वेगवेगळे प्रकार, या सगळ्या गोष्टींचं त्यांनी प्रशिक्षण दिलं. तिसऱ्या दिवशी माननीय उपनियंत्रक माहिती सांगितली. त्याच्यामध्ये त्याची जी कॅपॅसिटी आहे किंवा त्याच्यामध्ये ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या गाडीच्या प्रत्येक फॅसिलिटीजची त्यांनी त्यांनी आम्हाला डिटेल अगदी सविस्तर माहिती दिली आणि सोप्या पद्धतीत सांगितली. एवढंच काय तर इथले जे सगळे अधिकारी आहेत, इथले जे काही स्वयंसेवक आहेत त्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं. इथे आम्ही सगळ्यांनी आपत्कालीन काळात म्हणजे आग लागल्यावर पाण्याचा फवारा कसा करायचा असं प्रात्यक्षिक आम्ही सगळ्यांनी केलं. म्हणजे आम्हाला भीती वाटत होती आता हे हातात घेतल्यावर पडेल.
खरं तर डायरेक्टर ऑफ सिव्हिल डिफेन्स महाराष्ट्राचे आहेत, त्यांनी सांगितलं की सव्वीस ते एकवीस दरम्यान फोर्सेस जास्तीत जास्त लावा. माझ्या पटावर सात सहाय्यक उपनियंत्रक आहेत, जसे गावित सर आहेत माझे, सॉरी, आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मुख्य अग्निशमन अधिकारी, केंद्र प्रमुख doctor Shinde sir, retired S S P madam, Vaijaksha.
त्याच वेळेला आम्ही अजित कारभारी सरांना कल्याण भूषण अवॉर्ड देऊन त्यांना सन्मानित केलं. त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना सांगितलं की आपण आपल्या कल्याण सिटीसाठी, नागरिकांसाठी आपण काय काय करू शकतो, त्याच्यातला एक भाग असा आहे की आपण हे सिव्हिल डिफेन्सचं त्यांना आपण प्रशिक्षण देऊ शकतो. आणि तिथे प्रॅक्टिस सुरुवात झाली. आणि नंतर राष्ट्रीय
नाही बोलते बरोबर नाही.
होती. तर कारभारी सरांना कधी एकदा तर करतोय, म्हणजे त्या खलाटीचे पूर्ण मराठी की भविष्यामध्ये नागरिक संरक्षण दलाचं ते ॲसेट आहे. तर त्यांनी मनात अगदी मनात घेऊन हे प्रशिक्षण सुरू केलं आणि ते सव्वीस मेला सुरू झालं प्रशिक्षण. तर पहिल्या दिवशी एक एक्सकर्शन झालं त्या रूटला मॅडम आम्हाला युनिफॉर्म घातल्यानंतर काय फरक पडतो आणि आपल्याला कसं म्हणजे देशसेवा करताना
फायरचं म्हणजे कसं लिफ्ट वगैरे लागत नाही लवकर जास्त तसं पण नाही व्हायला. आणि फायरचा यूज बघा, तुमच्या बिल्डिंगमध्ये जर हायराईज बिल्डिंग असेल तिथं फायरमॅन स्विच बघा. फायरमॅन स्विच म्हणजे लिफ्टच्या बाजूला एक फायरमॅन स्विच लावलेला आहे. तो फायरमॅन स्विच तुम्ही फोडला, ऑपरेट केला की लिफ्ट सगळ्या खाली येतात आणि ओपन होऊन स्टँड बाय राहतात. म्हणजे कोणी अडकायचं रा टेन्शन राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्या परत ऑपरेट होतो. कोणी किती वरून कॉल दिला त्या ऑपरेट होतो, खाली येऊन ओपन होऊन जाणार. आम्ही आल्यानंतर त्याची आतमध्ये वेगळी टेक्निक वगैरे असतात, म्हणजे आम्ही ऑपरेट करतो फायर फायर तर आम्ही पण आतमधून यूज करताना आम्हाला बाहेरून कोणी कॉल दिला तर कोणी लिफ्ट जाणार नाही.
आपण
तुमच्या वगैरे बनवलेले आहे. चला, आता आमच्या इथे रिटायरमेंट भागाची तयारी. साहेब बोलतात दाखवा.
मी रेकॉर्डिंग करताय.
बघा, आणि होज मध्ये असे होज असतात. होज काढ. दोन प्रकारच्या कपलिंग असतात, मेल कपलिंग आणि फिमेल कपलिंग. इथे लावलेली आहे. काढू काढून उघडताना मेल कपलिंग हे पुढच्या साईडला पाहिजे. जर मागच्या साईडला असेल तर होज उघडताना ही तुमच्या तोंडाला लागू शकते किंवा उघडू नका. अशा ठिकाणी पाहिजे. त्याच्यानंतर हात वरती घेऊन असं करून ते बाहेर निघत जाणार आहे. तो माणूस तिथे गेला. ही मेल कपलिंग आहे, ते इन्स्टंटेनियस कपलिंग बोलतात तिला. तिला फक्त तुम्हाला प्रेस करायचं आहे.
हो.
प्रेस केल्यानंतर ही लागणार. लागताना व्हिडिओ घ्या, व्हिडिओ आणि बाहेर काढायची एकदम इझी. सगळ्या ठिकाणी हीच सिस्टम आहे, बिल्डिंग मध्ये पण आणि सगळ्या ठिकाणी. प्रेस केला, बसला. हा बघा मॅडम.
तुम्ही जे मगाशी साडेचार हजार लिटर पर पर मिनिट बोलले, चारही वॉल्व एकत्र ओपन की एकाच वॉल्व?
हा, सगळे
सगळे वॉल्व ओपन.
नाही नाही,
चारही वॉल्व जर ओपन.
फिरवा फिरवा. हा हा ठीक आहे. त्याच्यानंतर ही फिमेल कपलिंग आहे. ब्रांच बघूया. तुमच्या बिल्डिंग मध्ये ब्रांच दिसेल, स्टँडर्ड ब्रांच दिसेल, ही अशी दिसणार नाही. ही आमच्याकडे मल्टीपर्पज ब्रांच आहे, कारण आम्ही घटनेवर काम करताना कधी कधी असं होतं की जो ऑपरेटर आहे त्याला जो काम करणारा माणूस दिसत नाही. मग त्यावेळेस आम्ही ही ऑपरेट करून याच्यामध्ये काय ऑन ऑफ वॉल आहे. खूप अगर एमर्जन्सी आली, खूप प्रेशर असला, तो माणूस काय धोका असला पडू शकतो, काय करू शकतो, तो इथून हँडल करू शकतो. कमी जास्त हा कंट्रोल त्याच्यामध्ये फॉग करू शकतो, फॉग करू शकतो, जेट करू शकतो. जर खूप हीट अंगावरती आली, हो खूप हीट अंगावरती आली, स्प्रे करू शकतो. स्प्रेनी पूर्ण हे स्प्रे होणार, तुम्हाला हीट कमी लागेल. आणि आमच्या रेग्युलर यूजमध्ये म्हणून ते इझी होतं हे. तुमच्याकडे समजा पायावरती घ्या, लोड कमी आला.
At is.
हा, ते पकडताना काय करायचं आहे, जेव्हा प्रेशर येणार ही ब्रांच वरती होणार, तुम्हाला मागे ढकलणार पाईप.
Gun loaded.
हा, तर तुमच्या सपोर्टला माणूस असला पाहिजे. लेफ्ट हात तुमचा लेफ्ट पाय लेफ्ट पाय पुढे पाहिजे बॅलन्स घेऊन.
बॅलन्स पायाच्या मागे की पुढच्या पायाला?
तुम्ही असं उभं राहिलात तर तुमचा बॅलन्स जाणार. लेफ्ट पाय असा पाहिजे, हात इथे, हा हात इथे, याला वर होण्यापासून हा वाचवणार.
अच्छा, ओके, सपोर्ट द्यायचा.
हा पकडा, बरोबर पकड आणि पोझिशन पाहिजे. बरोबर
खाली खाली खाली.
बरोबर, हा बरोबर. हम्म
ये ना. मला
लेफ्ट हाताने पुढे पकडा.
तो हा तिकडे
हा इथे ठेवायचं.
हा
आणि हा तो पाईपाचा लोड इकडे घ्या आता पाण्याचा.
पण फोर्स आल्यानंतर असा हात राहील सर?
पकडून ठेवायचं.
नाही राहील ना, असंच घेतील.
हा पाईप आहे ना मागे.
पण एका तुमचा पाय पडला.
तुमच्या लोक असले तरी आम्ही पडतो. दिसत नाही त्यामुळे.
मोबाईल भिजेल.
आणि काढायची प्रोसिजर काय आहे?
मी काढताना पायात
आपल्याकडे सोसायटीमध्ये स्टीलचं असतं, आमच्याकडे पितळ.
मागे ना तो चाल तिकडे.
फायर मध्येच असते ना, बोरिंग असेल तर बोरिंगचं कनेक्शन. तर आपण बाहेर आलेले आहेत आणि त्याच्यातून पाणी निघणार आहे.
सर, थोडस.
यहाँ है, वहाँ का मजा नहीं.
हो, आलं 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 पाणी.
ठीक आहे, म्हणजे.
हा, त्याच ना, त्या समोर आल्या ना, त्यांना समजायला कसं.
वर्टिकल वर्टिकल लाईन
येल्लो येल्लो पाणी.
स्प्रे कर पूर्ण, स्प्रे कर, स्प्रे कर पूर्ण.
शंभर फूट जाते.
नाही,
स्प्रेड करतो. स्प्रेड केलं.
स्प्रे करू आम्ही.
हो हो हो. शंभर फूट असेल की रेंज.
तर त्याच्यात
माझं काय फायर करते ते पाणी यायचं सगळं मोबाईल.
तरी पण
त्यांचा काही भरोसा नाही, त्या फोन करतील त्या.
साठ ते सत्तर फूट पर्यंत ती हॉरिझॉन्टल देऊ शकतो.
ए,
ओय, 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 ओय.
खाली होईल एमर्जन्सी.
यस.
चला, झालं, संपलं. आमची आमची आणि तुमची भेट होऊ नये कुठे असं बघा. आम्ही येणार म्हणजे नुकसान होणार.